कर्जत तालुक्यातील कर्जत येथे महावितरणाच्या कार्यालयात येणारे वीज ग्राहक यांना वीज समस्यांनी त्रस्त केलेलं आहे. ऑफिसम वीज ग्राहकांना त्रास होतोय. अनेक वीज ग्राहकांचे वीज मीटर फॉल्टी असल्याने ते प्रत्येक ग्राहक आपले वीज मीटर यांची तपासणी करून घेण्यासाठी कर्जत कार्यालयात पोहोचतात. मात्र कर्जत कार्यालयात वीज मीटर तपासणी करण्यासाठी असलेले मीटर नादुरुस्त आहे. त्याचा परिणाम वीज मीटर तपासणी करण्यासाठी पनवेल येथे पाठवलं जात आहे. गेली अनेक दिवस होऊन देखील मीटर टेस्टिंग नसल्यामुळे ग्राहकांना हा पनवेल फेरा त्रासदायक ठरतोय. मीटर तपासले जात नसल्यामुळे ग्राहकांच्या अनेक तक्रारी येत आहेत. त्यात घरगुती मीटरसाठी पाचशे ते सहाशे युनिट पडत आहेत. जिथे घरगुती वापरासाठी ऐंशी ते शंभर पडतात, तिथे आता पाचशे ते सहाशे युनिट पडत आहेत आणि असे मीटर चेक करण्यासाठी ग्राहक घेऊन जात असतात. परंतु तेथे मीटर चेक करण्यासाठी मशीन खराब असल्याचं सांगितलं जातं व त्या ग्राहकांना मीटर चेक करण्यासाठी पनवेल येथे पाठवले जाते. सई, खांडस, पाषाणे, पिंपळोली, सालपे अशा खेड्यातून पूर्ण दिवस प्रवास करून येणाऱ्या ग्राहकांना मीटर टेस्टिंगसाठी पनवेल येथे पाठवले जात असल्याचं निदर्शनाला आलंय. Karjat Live रामदास माळी, कशेळे.